नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उडदाच्या डाळीपासून भरपूर न्यूट्रिशन असलेला नाश्ता. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी एक वाटी 4 तास उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे आणि सोबत अर्धी वाटी रवा, एक वाटी दही, आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण एकत्र करून आपल्याला हे बनवून घ्यायचे आहे. तर पेस्ट बनवून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ ट्रान्सफर केलेली आहे. यासोबत मी थोडा रवा घालते. 2 बॅचेसमध्ये आपल्याला हे मिश्रण काढायचं आहे आणि सोबतच दही. तर अशा प्रकारे आपल्याला ही पेस्ट छानपैकी अशी बनवून घ्यायची आहे आणि हे मिश्रण 2 बॅचेसमध्ये काढायचं आहे. कारण हे मिश्रण आपण असंच बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तर इथे मी पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये घातलेला आहे जिरं, मोहरी आणि इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, एक हिरवी मिरची. ह्या भाज्या आपल्याला यामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हलक्याशा मऊ होईपर्यंत आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि यावर थोडंसं चवीनुसार मीठ आणि हळदी पावडर घालायची आहे किंवा हळदी पावडर तुम्ही ऑप्शनल आहे, घालू आवडत असल्यास घाला किंवा स्किपही करू शकता. यावर चवीनुसार मीठ घालूया. यावर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छानपैकी ह्या भाज्या मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला हे उत्तप्पम म्हणू शकता तुम्ही किंवा डोसा म्हणू शकता, ती रेसिपी बनवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी अशा मऊ आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला मिश्रणामध्ये ट्रान्सफर करायच्या आहेत. तर ट्रान्सफर करून घेऊया या भाज्या. भाज्या मी छानपैकी अशा थंड करून घेतलेल्या आहेत आणि हे मिश्रण आपल्याला छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला छानपैकी मिश्रण फेटून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. आपण भाज्यामध्येही आधी मीठ घातलेलं आहे, तरीसुद्धा मिश्रणामध्ये थोडंसं मीठ घालून एकाच डायरेक्शनमध्ये छानपैकी असं फेटून घेऊया. तर एकाच डायरेक्शनमध्ये छानपैकी आपलं मिश्रण फेटून झालेलं आहे आणि इथे घेतलेला आहे मी नॉनस्टिकचा तवा. आता यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तवा आपला छानपैकी असा तापलेला आहे. आता यावर आपल्याला आपलं सारं घट्टसर झालेलं आहे, तर आपण थोडे मिश्रण पातळ बनवून घेऊया.
तर इथं मी अर्धा कप पाणी घालत आहे आणि मिश्रण छान पातळ करून घेत आहे. तर छानपैकी एकाच डायरेक्शनमध्ये आपलं मिश्रण फेटून झालेलं आहे आणि थोडंसं घट्टसर झाल्यामुळे मी यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर आता आपण उत्तप्पम म्हणू शकता किंवा तुम्ही नाश्ता कुठलाही म्हणू शकता. तर आपण आता हे बनवायला सुरुवात करूया किंवा डोसासुद्धा म्हणू शकता तुम्ही. तर आपण ते बनवायला सुरुवात करूया. तर आता आपल्याला तव्यावर हे मिश्रण घातल्यामुळं चवीला अप्रतिम लागतं हे डोसा किंवा याला उत्तप्पम सुद्धा म्हणू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. आपलं पसरून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी पसरून घेतलेला आहे आणि याच्या कडेनं थोडंसं तेल असं सोडायचं आहे आणि छानपैकी असा शेकून घ्यायचा आहे. जेव्हा ह्या कड्या सोडतील तेव्हा याला परतून घ्यायचं आहे. मिश्रण घालायच्या आधी आपल्याला यावर थोडंसं तेलाचा शिंपडा द्यायचा आहे आणि नंतरच यावर मिश्रण घालून हा फिरून घ्यायचा आहे. तर मी मिश्रण वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि छानपैकी असा याला गोल शेप देणार आहे, हलकंसं फिरून. आणि याच्या कडेनं थोडंसं असं तेल सोडायचं आहे. एक साईड शेकला की दुसऱ्या साईडनं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छानपैकी दुसऱ्या साईडनं सुद्धा आपण परतून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळे डोसे बनवून घेऊया. दुसरा सुद्धा डोसा आपला टाकून झालेला आहे आणि छानपैकी याला सुद्धा आपण शेकून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही आपण तिसरा सुद्धा डोसा टाकलेला आहे आणि इथं रेडी झालेला आहे आपला डोसा. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.